मंडळी राम राम. महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतातच किंवा पूर्ण जगातच कुत्रा ह्या प्राण्याविषयी अत्यंत प्रेम सर्व माणसांना असतं. कोणी पार बेडरूममध्ये घेऊन सुद्धा झोपतं कुत्र्याबरोबर किंवा त्याच्याबरोबर जेवण करतं, कोणी काय काय करतं. म्हणजे हा म्हणजे अतिशय विश्वासू किंवा पाळीव प्राणी आपण ज्याला म्हणू कुत्रा. पण असा हा कुत्रा नावाचा प्राणी माणसाळलेला असतो. परंतु कधी कधी जर जास्तच लाड झाले किंवा काही हे झालं तर अचानक तो आपल्या मालकालाही चावू शकतो, बरोबर आहे की नाही? म्हणून बरेच लोक सावधगिरी पाळतात किंवा त्यांना वेगवेगळे ते रॅबीजचे इंजेक्शन वगैरे देतात. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित असेल. आता तुम्हाला वाटत असेल मित्रांनो की मी हा अचानक कुत्र्याचा विषय कुठून काढला, तर कालच्या आपल्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सलीम कुत्ता नावाचा जो काही व्यक्ती आहे त्याविषयी प्रचंड चर्चा झाली मित्रांनो. आणि आपले भाजपचे नितेश राणे मोठे तावातावाने ह्या सलीम कुत्ताविषयी आणि त्यांच्या जे काही संबंध आहे वेगवेगळ्या नेत्यांशी त्यांच्याविषयी सभागृहात कागद फडकवून काही व्हिडिओ दाखवून ती चर्चा करत होते. आपण ऐकलं असेल मित्रांनो. म्हणून त्या कुत्र्याविषयी नावाचे कुत्र्याचं जे काही वेगवेगळे आपल्या जीवनाशी संबंध असतात किंवा जिव्हाळ्याचा प्राणी असतो प्रत्येक कुटुंबामध्ये बऱ्याचशा, तर असा हा सलीम कुत्ता यांना याच्यावरून गदारोळ झाला. आणि नितेश राणे आपल्याला माहिती आहे उद्धव ठाकरे साहेबांचे कट्टर विरोधक, आणि त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते नाशिकचे सुधाकर बडगुजर म्हणून आहे कोणतं नाशिक शहर त्यांचे अध्यक्ष आहेत, त्यांचा एक व्हिडिओ सभागृहामध्ये दाखवला, म्हणजे फोटो दाखवला. आणि आता हा सलीम कुत्ता कोण आपल्याला माहित असेल की 93 साली जो बॉम्बस्फोट झाला त्याच्यामधला एक आरोपी दाऊदचा हस्तक, तो सभा त्याला सजा पण झालेली आहे आणि तो पॅरोलवर आलेला आहे. आणि त्यांनी काही पार्टी दिली, त्या पार्टीमध्ये हे बडगुजर साहेब आणि ते एकत्र डान्स करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, आपण बघितला असेल मित्रांनो. तर मला एक विशेष वाटतं मित्रांनो, हे जे लोक आहे दहशतवादी कृत्यामध्ये सहभागी होणारे किंवा अपराधी प्रवृत्तीचे लोक यांचा लागेबांध या राजकीय लोकांचे असतो. म्हणजे मी एका पक्षाशी बोलत नाही मित्रांनो, सगळेच त्यात कोणी धुतल्या तांदळाचा नाही, प्रत्येकाचं काही ना काही लागेबांध असते. आणि म्हणूनच हे जे लोक आहे ना अशा अशा मोठ्या मोठ्या कृत्यामध्ये सहभागी होणारे सुद्धा पॅरलल येऊन डान्स करतात, नाच गाणं करतात किंवा अनेक प्रकारची मजा मौज मजा करतात. त्यांच्या जीवनावर किंवा त्यांच्या कुटुंबावर हे जे काय अटकेत गेलेले लोक आहे त्यांनी एवढी मोठी दहशतवादी घटना घडवलेली आहे. 200-250 लोकांचा जीव गेलेला आहे, हकना 1000-2000 लोक त्याच्यात कायमचे जायबंदी झालेले, अपघाती झालेले, अपंग झालेले, असं असताना हे लोक उजळ माताने समाजामध्ये वावरतात मित्रांनो. आणि असं म्हणतात की या सलीम कुत्ता नावाच्या व्यक्तीचे किंवा त्याच्या प्रचंड माया जमवलेली. आता ही माया कशी जमवली हे आपल्याला काय सांगायची गरज नाही, बरोबर आहे की? म्हणजे ह्या प्रकारचे जे लोक असतात यांची माया कशी जमा होती, कोण कोण त्यांचे सहकारी असतात, काय काय उद्योग त्यांचे समाजामध्ये चालतात आणि प्रचंड पैसा हे लोक मिळवतात आणि पैशामुळं सगळ्या गोष्टी सौम्य होऊन जातात असं तरी एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून मला वाटतं मित्रांनो. कारण पैसा जर असेल ना तर भूतही नाचतात, बरोबर आहे की? म्हणून त्यांनी काय मै हुडॉन मै हुडॉन वर त्या गाण्यावर त्यांचा डान्स चालू होता पार्टीमध्ये, त्यांच्या पॅरालिसिस म्हणतो, पॅरालिस त्या जामिनाचा शेवटचा दिवस होता म्हणून कदाचित त्यांनी पार्टी दिली होती आणि त्या पार्टीत बडगुजर साहेब डान्स करताना तो व्हिडिओ तो त्यांनी सभागृहामध्ये दाखवला. आता त्याच्यावर बडगुजर साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते सगळे आरोप नाकारलेले पण आहेत. पण ह्या निमित्ताने सलीम कुत्ता नावाची जी काही चर्चा झालेली मित्रांनो, एक विशेष वाटते लोकांची नावं कशी अशी नावं ठेवतात की स्मरणात कायम राहतात, बरोबर आहे की नाही? काय वेगवेगळे नावं राहतात, अफलातून नावं शोधतात, कसं काय त्यांना कुठं डिक्शनरी सापडते कळत नाही मित्रांनो. तर असं तर ह्या सलीम कुत्ता नावाच्या व्यक्तीमुळे उबाठा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि हे जे काय अपराधी लोक आहे किंवा वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील झालेल्या लोकांचा सहभाग सातत्याने राजकीय व्यक्तींशी असतो, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये अनेक आहे. म्हणून ह्या आणि सगळी चर्चा त्याच्यानंतर पालकमंत्री दादा भुसेंनी पण त्यांनीच सांगितलं की ते माया जमवली, कशा प्रकारे त्यांनी संपत्ती एकत्र केली वगैरे, त्याचे व्हिडिओ आपण बघा मित्रांनो, आपल्याला ते जाणवेल का कशा प्रकारे झालं. आणि या सगळ्यामध्ये लगेच आपले गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी SIT ची घोषणा करून टाकली. आता अशा किती घोषणा झाल्या SITच्या आणि त्याचा तपास काय होता हे सर्वसामान्य जनतेला कळतच नाही मित्रांनो. किती प्रकारच्या आता माझ्यामते या 10 दिवसाच्या अधिवेशनामध्ये 10 तरी SITच्या घोषणा झाल्या असतील. आता या SITच्या घोषणा होऊन त्याचा खरंच तपास लागतो का हा एक संशोधनाचा विषय, बरोबर आहे की नाही मित्रांनो? परंतु ह्या सगळ्या याच्यामधून ह्या आरोप प्रत्यारोपच्या गदारोळामध्ये हा 10 दिवस कसे संपले आणि अधिवेशन कसं संपलं हे सुद्धा कळालं नाही मित्रांनो. आणि ज्याच्यासाठी हिवाळी अधिवेशन बोलवलं जातं किंवा नागपुरामध्ये अधिवेशन घेतलं जातं तर त्यामध्ये असं म्हणतात की विदर्भातला अनुशेष भरून काढण्यासाठी किंवा तेथील प्रश्न मांडण्यासाठी ते अधिवेशन विदर्भामध्ये घेतले जातात असं ते अधिवेशन घेण्याची मागची धारणा आहे असं म्हणतात बरेचसे लोक. परंतु त्या 10 दिवसामध्ये विदर्भासंदर्भातला कोणता मुद्दा मांडला हे तर काही ऐकण्यात आलं नाही किंवा वाचण्यात आलं नाही. तर या सगळ्या गोष्टीमधून फक्त एकामेकाची उणे दुणे काढणे किंवा एकामेकावरून आरोप प्रत्यारोप करणे याच्यातून सामान्य जनतेचे प्रश्न सुटतात का, हा एक मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि नेहमीची येतो पावसाळा, त्याप्रमाणे प्रत्येक याच्यामध्ये येतं अधिवेशन आणि कोण कोणाला अडचणीत आणण्याचा प्रश्न करतो किंवा आपण बघतो याच्यामध्ये यांनी असं धुतलं, त्यांनी तसं धुतलं, इतक्या सभागृहामध्ये फडणवीस साहेबांना अडचणीत आणलं किंवा मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणलं, दानवे साहेबांनी झपाझपा झापलं, हे सगळे आपण बघत असाल मित्रांनो. तर ह्या सलीम कुत्ता नावाची एक चर्चा प्रचंड कालच्या दिवसभर गाजत होती, म्हणून आपल्यापर्यंत कुत्र्या नावाच्या प्राण्याविषयी थोडीशी चर्चा करावी असे वाटलं मित्रांनो. बघा, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.